मी सूरज लक्ष्मण खडाखडे, वांगी, तालुका दक्षिण सोलापूर. आज आमच्या गावाला अ, सोलापूर परिवहन महामंडळाने सिटी बस चालू केलेली आहे. गेल्या कित्येक वर्षापासून आमची मागणी होती की गावाला बस चालू व्हावी, विद्यार्थ्यांची, वयोवृद्ध लोकांची सोय व्हावी, परंतु काही अ, व्यवस्था नव्हती इतक्या दिवस. परंतु मा प- परिवहन मंडळाने, महापालिकेनं आमच्या लोकांच्या मागणीचा विचार करून वा वडकबाळ वांगी मनगोळी मार्गे गावाला बस चालू केलेली आहे. त्यामुळं मनगोळी ग्रामस्थ असेल, वांगी असेल, वडकबाळ असेल, येथील सर्व ग्रामस्थांचे, विद्यार्थ्यांकडून आणि वयोवृद्ध लो- लोकांकडून आम्ही परिवहन महामंडळाचे तसेच एस टी बस चालक असेल किंवा बस कंडक्टर यांचे देखील आम्ही आभार मानतो. आणि कायमस्वरूपी आमच्या गावाला असेल, आजूबाजूच्या खेडेगावाला असेल, परिवहन महामंडळाने बस चालू केलेली पाहिजे. याचा लाभ महापालिकेलाही होईल, अ, गावातील लोकांनाही होईल, वयोवृद्ध लोकांनाही होईल. काही कामानिमित्त शहरासाठी जाणं असेल किंवा विद्यार्थ्यांना कॉलेज शिक्षणासाठी असेल, शालेय शिक्षणासाठी असेल, येणं जाणं असतं, अ, महिलांची यामध्ये आपदा होत होती. त्यामुळं अ, सोय करून एक नागरिकांना दिलासा देण्याचा प्रयत्न महापालिका परिवहन मंडळाने केलेला आहे. त्यामुळं आम्ही सर्व खेडेगावातील सर्व लोकांकडून, वांगी ग्रामस्थाकडून, मनगोळी ग्रामस्थाकडून, वडकबाळ ग्रामस्थाकडून महापालिकेचे आणि अ, अ, परिवहन मंडळाचे आम्ही मनापासून आभार मानतो. अशीच सेवा सर्व खेडेगावांना देण्यात येईल एवढीच कळकळीची विनंती.
आणि आता वांगी, मनगोळी आणि नंदूर, वडकबाळ या गावातील लोक नागरिकांना काय आवाहन करणार तुम्ही?
अ, या सर्व वांगी असेल, मनगोळी असेल आणि वडकबाळ येथील नागरिकांना आवाहन करतो की कसं आहे, परिवहन महामंडळ गाडी सोडायला तयार असते, परंतु आपल्याकडून पॅसेंजर जात नव्हते किंवा लोक जात नसल्यामुळं गाडी मध्ये दोन चार वेळा बंद झालेले आहे. त्यामुळं माझे वयोवृद्ध नागरिक असेल, विद्यार्थी असेल, महिला असेल, या सर्वांना मग विनंती आहे की आपण बसने प्रवास करा. सुलभ पद्धतीने प्रवास होतो आणि आपली येण्या जाण्याची तारंबळ होणार नाही. याच्या पुढे आपल्याला टायमिंग सकाळी, आता सध्याच्याला आजपासून सकाळी साडेआठचा टायमिंग आहे आणि दुपारी अडीचचा आहे. याच्या पुढं मुक्कामची बस देखील आपल्या गावाला चालू होणार आहे. त्यामुळं नागरिकांनी, वयोवृद्ध लोकांनी याचा लाभ घ्यावा.
सोलापुरात व्हेज, नॉनव्हेज जेवण मिळण्याचं एकमेव ठिकाण हॉटेल रोहित. चवीला टेस्ट, हॉटेल रोहितचे जेवण बेस्ट.
बर्थडे पार्टी, कार्यक्रम, विविध पार्टींचे ऑर्डर्स ही स्वीकारले जातील.
ग्राहकांसाठी खास पार्सलची सोय. आमचा पत्ता हॉटेल रोहित, सात रस्ता, अपोजिट कारीगर पेट्रोल पंप, सोलापूर.